चालता आलंच पाहिजे की नाही? बांगड्याला पाय नसतात का? त्याच्या पायाला प्रेरणा देणारा परमात्मा त्याच्या पायाला प्रेरणा देत नाही म्हणून त्याला चालता येत नाही. मग शरीर कोणाच्या सत्तेनं चालतं? देवाच्या. पंगुम लंघयते गिरिम, बांगड्याला सुद्धा पर्वत ओलांडायची ताकद देव देऊ शकतो. हे काय आहे? त्यानं प्रेरणा द्यावी तेव्हाच शरीर चालतं. आणि चालणं शब्दाचा अर्थ चालण्याचा नाही त्या ठिकाणी. चालणं म्हणजे निर्वाह. या शरीराचा निर्वाह कोणाच्या सत्तेनं होतो? हे शरीर कोणाच्या सत्तेनं जगतं? जीविका, आपली जी जीविका चालते, जीवित यात्रा जे चालते, आपलं जीवन जे चालतं शरीराचं, हे कोणाच्या सत्तेनं चालतं? देवाच्या सत्तेनं. कोण बोलविते हरिविना, देवाच्या शिवाय बोलवणारा कोण आहे? देवच बोलवतो. देखवी ऐकवी एक नारायण, आपल्याला पाहायची ताकद, ऐकायची ताकद देणारा देव आहे. तयाचे भजन चुको नको बाबा. असा.